करत राहतो, जे पाहिजे ते करत नाही आणि त्यामुळे आपण काय होतो, दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला अक्षय तृतीयाने काय सांगितलं, स्वभाव अक्षय शाश्वत आहे आणि त्या शाश्वत स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण आनंद आहे आणि पुढं पण आनंद आहे. आणि अक्षय तृतीयेचं महत्त्व काय अजून?
आदिनाथ तीर्थंकर. आदिनाथ तीर्थंकर.
आज महाराजजींनी दीक्षा घेतली.
हां,
चंद्रमती माताजींनी, महाराजजींनी आज अक्षय तृतीयेला काय केलं?
दीक्षा
दीक्षा घेतली. तर अकलूजमध्ये झाली ना दीक्षा. आणि अशा रीतीने त्यांनी स्वतःचं काय केलं, हित साधलं. मग आपण सुद्धा कधी दीक्षा घेणार हे जर आपल्याला समजलं तर आपलं पण काय होणार आहे, हित होणार आहे. घ्यायची दीक्षा की असंच यायचं जायचं जायचं यायचं एवढंच करायचं. तर आपल्याला भाव व्हायला पाहिजे की मी दीक्षा घेऊन आत्मकल्याणच केलं पाहिजे, ते सोडून मला संसाराची रुची नको. हे जर आपण भाव केलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. तिथं आपण नुसतं जरा घालतो, येतो जातो, दर्शन करतो, परत जातो, परत येतो, परत. पण आपल्याला अशी तीव्रता होत नाही आहे की मला आत्मकल्याणच केलं पाहिजे. किती त्यांना शेवटी शेवटी दीक्षा घेणार म्हटल्यावर खूप लोकांनी विरोध केला. विरोध केला तरी महाराजांनी काय केलं, स्वतःची जिद्द सोडली नाही. आणि उलट त्यांनी काय दाखवलं त्यातनं, किती जर अटी घातल्या, काय काय केलं, तर एक कुठला रस काय आमच्या सरांना लोण सोडलं. म्हणजे लोण तर किती महत्त्वाचं होतं, तरी सुद्धा त्यांनी जिभेवर ताबा मिसळवला. आणि नंतर परत काय काय बरेच प्रकार झाले. आणि मग ह्यातनं त्यांनी स्वतःचं आत्मकल्याण केलं. मग आम्ही सुद्धा काय करायला पाहिजे, स्वतःला जाणलं पाहिजे, स्वतःचं आत्मकल्याण केलं पाहिजे. आणि जर आम्ही आत्मकल्याण केलं तर आम्हाला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि आत्मकल्याण केलं नाही तर आम्हाला आत्ता पण दुःख आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून त्यांना भाव झाले म्हणून त्यांनी पुढं सक्रिय झाले. आम्हाला भावच होत नाही तर आम्ही कसं सक्रिय होणार? का होतात भाव? घरात भांडण झालं तेवढ्या पुरतं म्हणणार जाते मी दीक्षा घेऊन. परत भांडण संपलं की काय करतो, तर भांडण संपलं की लगेचच आपण परत एकमेकांमध्ये अडकतो. म्हणजे हे सगळं काय चाललंय, क्षणिक वैराग्य आहे. क्षणिक वैराग्य आपल्याला उपयोगी नाही. तर मला शाश्वत स्वभावाला जाणून शाश्वतच आनंदाची काय करायची आहे, प्राप्ती करायची आहे. आणि मग आपल्याला आता बघायला मिळालं, ट्रिपला म्हणून गेले, कुठे गेले, काश्मीरला. आणि तिथं काय आहे का, देव आहे का, धर्म आहे का, काय आहे, काहीच नाही. आणि तिथं गेले आणि हिंदू म्हणले की गोळी खाल्ली. म्हणजे बघा काय आहे सगळं वैरण. आणि शेवटचे दोघं जण खालीच थांबले होते, त्यांचा घोडा आला नाही म्हणून. ते मात्र काय झाले, बचावले. मग काय घोड्यावर बसून जायचं होतं का? तिथं आपल्या गावात घोडा मिळत नव्हता का? म्हणजे काहीतरी उगीचच असं डोक्यात आपल्या चक्र असतं, जे करायला नको ते आपण करतो आणि दुर्दशेला काय होतो, प्राप्त होतो. आणि हे चाललंय कुठं? वैर चाललंय पाकिस्तानचं काश्मीरशी, काश्मीरचं पाकिस्तानशी. म्हणजे त्यामुळं हे सगळं आहे. मग आता त्यांनी काय केलं, सगळं बंदच करून टाकलं, पाणी देणं वगैरे. आणि ते लोक आता ओरडायला लागले, द्या पाणी, आम्हाला पाणी नाही प्यायला. म्हणजे सगळं काय आहे, एकमेकांचं वैर फेडायसाठी आपण एकत्र. म्हणून पूर्वीचं प्रेम तर फेडतो किंवा वैर तर फेडतो. मग आम्हाला वैर पण कुणाशी करायचं नाही आणि प्रेम पण करायचं नाही. आपली मुलं आपल्याला जरा बरी वाटतात, जावेची नंदेची जरा नको वाटतात. हे तर काय आहे. आणि ती पोरंच आपल्याला काय करतात, उद्या घरात ना हाकलून देतात. म्हणजे त्यांना 30 वर्ष हे त्या वृद्धाला त्या मुलाने नेऊन कुठं सोडलं, वृद्धाश्रमात. आणि आता 30 वर्षानंतर तुला तुझा मुलगा सुद्धा तिथं नेऊन सोडेल म्हणून तो वृद्ध रडू लागला, जरा विश्रांती घ्यायला झाडाखाली बसला. तरी सुद्धा त्याला काही नाही, खेकसला तो, चला गपचूप आणि तिथं राहावा. आणि नेऊन सोडला. आणि परत पुढच्या 30 वर्षांनी त्याच्यावर तीच पाळी आली. म्हणजे करावे तसे भरावे. म्हणून आपण स्वभावाला जाणलं तर ही सगळी अशी दुर्दशा होणार नाही. स्वभावाला जाणलं नाही तर ही सगळी दुर्दशा दुर्दशा चालली. म्हणून मला फक्त हा मी चिदानंद म्हणून स्वतःच्या आत्मस्वरूपाची सूची करायची. आणि आत्मस्वरूपाची रुची केली तर आपल्याला आत्ता पण आनंद आहे, पुढं पण आनंद आहे. आणि आत्मस्वरूप म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी काय करायचं आहे, स्वतःच्या स्वरूपालाच जाणायचं आहे. स्वरूपाला जाणलं तर सगळी दुर्दशा दुर्दशा जी चालली ती संपली. म्हणून आम्हाला सगळा आमचा वेळ कशात घालवायचा आहे, आत्मकल्याण करण्यामध्ये, ध्यान स्वाध्याय. पण आपण काय करतो, खायचं प्यायचं मौज करायचं, ट्रिप करायचं. यात्रेच्या नावाखाली सुद्धा आपली काय ट्रिपच चाललेली असते. की एकदा डोकं टेकवलं की दिवसभर काय करत राहतो, हे बघू ते बघू करत सगळं मौज मजाच करतो. म्हणजे हे सगळं आपलं काय चाललंय, चुकीचं चाललंय, करू नये ते करतोय. आणि त्यामुळंच आपण काय होतो, दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्हाला दुर्दशा नको असेल तर आम्ही काय केलं पाहिजे, तर स्वतःच्या स्वरूपाला जाणलं पाहिजे.
चलिए बात तिकडे कशी.
म्हणून आम्ही स्वरूपाला जाणलं नाही तर आम्ही काय करतो, तिकडे जाऊ, तर स्वरूपाला जाणलं नाही तर आमची सगळी दुर्दशा दुर्दशा चालली. म्हणून कसं आहे की हा मी चिदानंद अनुभूती घेतली तर या संकटातनं आपण सुटतो, आणि अनुभूती घेतली नाही तर सगळी संकटच संकटच चालली. मग एक फक्त स्वतःचं स्वरूप जाणणं आपल्याला उपयोगी आहे. जसं भिंत म्हणावं लागत नाही, भिंत जाणतो, फरशी म्हणावं लागत नाही, फरशी जाणतो, तसं मी ज्ञानमय आहे असं म्हणावं लागत नाही. ज्ञानमय स्वरूपाला आपण काय करतो? जाणतो. आणि असं आपण आपल्या ज्ञानमय स्वरूपाला जाणलं तरच आपण काय होतो? मोक्ष मार्गस्थ होतो. मग काय सांगितलं? ध्यान, ध्यान संतान, ध्यान चिंता, ध्यानान्वय सूचन. मग ध्यान हे सगळ्यामध्ये कॉमन आहे. ध्यान म्हणजे एकाग्र चिंता निरोधो ध्यान. एक अग्र एक आत्मा मुख्य करून जाणलं तर चिंतेचा निरोध झाला. एकाग्र हे झालं पॉझिटिव्ह आणि चिंता निरोध झाला निगेटिव्ह. म्हणजे मी स्वतःला जाणलं तर माझी चिंता संपली. आता इथं बसल्यावर आपल्याला काही चिंता आहे का? स्वयंपाक करायचा आहे, मुलांना द्यायचं आहे, काही नाही. फक्त आता आपलं लक्ष कुठे आहे? मी स्वतःला जाणलं पाहिजे, मी स्वतःला जाणलं पाहिजे. इकडंच आपलं लक्ष आहे. आणि इकडं लक्ष आहे म्हणून आपण काय झालं, ह्या सगळ्या संकटातनं दुःखातनं काय झालं, सुटलो. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणू लागलो तर आपली सगळी दुर्दशा काय झाली, संपली. स्वतःला जाणलं नाही तर सारखं मग काय बाहेरचंच ध्यान चाललंय. कोणतं ध्यान? आर्त ध्यान आणि रौद्र ध्यान. आर्त ध्यानाला म्हटलं मौज का पीडा? आर्त ध्यानाला म्हटलं पीडा आणि रौद्र ध्यानाला म्हटलं मौज. मग आर्त ध्यानाला काय झालंय? पीडा म्हटलं. आणि रौद्र ध्यानाला काय म्हटलं? आर्त ध्यानाला पीडा म्हटलं आणि रौद्र ध्यानाला मौज म्हटलं. मग अशा रीतीने काय झालं की आर्त ध्यान रौद्र ध्यान सतत आपण करत राहतो आणि त्यातून आपल्याला काय होतं? दुःख होतं. मग बघ सारखं काय चाललं, कोणाचे पैसे हडप केले तर काय झालं, मोबाईलमधनं त्यांनी पण आपल्याला हिप्नॉटिझम करून आपले पैसे काढून घेतले. मग आपल्याला नंतर वाईट वाटतं की असं कसं झालं. आणि ह्याचं सगळ्याचं कारण एवढंच आहे की मंदिरातलं निर्माल्य सेवन केलं किंवा देवाच्या डब्यातलं लहानपणी खाल्लेलं असतं आणि ते खाल्लं म्हणून अशा रीतीने आपलं कधी इष्टवियोग होईल, कधी आपले पैसे हडप होतील, कधी आपल्याला आणखीन वेगवेगळ्या पद्धतीने शारीरिक मानसिक त्रास होईल. आणि तेच जर आपण मी न्यायिक आहे न्यायिक आहे म्हणून स्वतःमध्ये राहिलो तर आपली ही दुर्दशा काय झाली, सगळी सहजच संपली. म्हणून आपल्याला न्यायिकतेची रुची लागली पाहिजे. आणि ही न्यायिकतेची रुची लागली तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. म्हणून मला दुसरं काहीच नको हे जर आपल्याला समजलं तर आपल्याला शांतीचं जीवन सुरू झालं. बघा त्या कोण असतो तो, श्वेतांबर साहित्यात एक गोष्ट सांगितली आहे. मंत्रीचा मुलगा असतो आणि नर्तकीवर त्याचं प्रेम असतं आणि राजाचा नियम असतो की नर्तकीने राजाच्या नियमाविरुद्ध लग्न करायचं नाही, राजाला विचारूनच करायचं आणि प्रेमविवाह तर करायचाच नाही. आता यांचं प्रेम आहे म्हटल्यानंतर आता ते संकटात आले की आता कसं करायचं. पण नेमकं राजाने त्यांना होकार दिला. होकार दिला, दोघांचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर थोड्याच दिवसामध्ये त्या मंत्रीपुत्राला काय झालं, वैराग्य झालं. वैराग्य झालं आणि तो दीक्षा घेऊन निघून गेला. आणि ही सारखी काय करत असते, वाट बघत असते कधीतरी परत येतील आपल्या मोहाने. पण ते इतके दृढ असतात की ते परत आले नाही. मग एकदा संघात आता चातुर्मास होणार आहे म्हटल्यावर एका दुसऱ्या मुनींना ह्यांच्या महालात पाठवलंय, ती जी पत्नी आहे तिच्या. आणि तिला लांबून येताना ते दिसले की तिला काय वाटलं, आपले पतीच आले. पती आलेत म्हणून ती अगदी आनंदाने स्वागत करायला समोर गेली. पण जवळ गेल्यावर बघते तर वेगळेच मुनी आहेत. बरं ठीक आहे म्हणते, त्या संघातले आहेत, त्यांची बातमी तरी मिळेल. माणूस कशावर जगतो? आशेवर. मग ते नाही तर त्यांची बातमी तर मिळेल म्हणून तिनं त्यांना स्वागत करून ठेवून घेतलं. आणि स्वागत करून ठेवून घेतलं तर ते मुनी तिला पाहता क्षणीच काय झाले, मोहित झाले. आणि मोहित झाल्यावर त्यांनी आपली खोटी भावना प्रदर्शित केली. प्रदर्शित केली की तिनं सांगितलं, आणि पहिल्यांदा त्यांनी सांगितलं तुमचं सूचिका नृत्य मला पाहायचं आहे. मोहरी पसरायची आणि त्याच्यामध्ये सुया टोचून त्याच्यावर नाचायचं. आणि ते पाहायचं म्हटल्यानंतर तिला लक्षात आलं ह्यांचे भाव काही चांगले नाहीत, वैराग्याचे नाही आहेत. आणि तिनं सांगितलं माझं लग्न झालं तेव्हाच मला पतीने अट घातली होती की ह्याच्या पुढं कधी सूचिका नृत्य करायचं नाही. का करायचं नाही, तर एक सुई जर पायात टोचली तर प्राणच जाणार. आणि ती हुशार असते, ती ते बचावूनच करत होती. पण तिनं आता काय केलं, सूचिका करायचंच नाही हे अट मान्य केली. आता अट मान्य केल्यावर काय झालं पुढं की ते आता म्हणतात सूचिका नृत्य बघायचं. मग ती तिच्याविषयी मोह केला तर तिनं सांगितलं की तुम्ही मला एक रत्नकांबळ आणून द्या, मग मी तुमचा विचार करेन. आता साधूजवळ कुठली रत्नकांबळ असणार आहे? आणि तरीसुद्धा त्याने चातुर्मास सोडून पळत पळत माहिती काढली आणि त्या एका गावाला गेला, तिथं फुकट रत्नकांबळ मिळते आणि ती घेतली. आणि तो पळत पळत तशाच अवस्थेत, पाऊस आहे, किती वेगळं वेगळं वातावरण आहे, तरी त्यातनं पळत पळत तो इथं आला. आणि आला की तिच्या हातात देऊन तिच्याकडे आशेने बघतोय. तिला वाटलं ह्यांच्याकडे कुठली रत्नकांबळ असणार आहे आणि हे कुठलं देणार आहेत, म्हणून तिने ते जरा असं कठीण अट दाखवेल. आणि त्यांनी ती रत्नकांबळ दिल्यावर बघतोय तो की आता हे हो म्हणतात का आपल्याला. तर ती म्हणाली आतली कात्री घेऊन या. कात्री घेऊन या. आणि कात्रीने काय केले,
कुठे?
चार तुकडे केले आणि चार दासींच्या अंगावर फेकले आणि सांगितलं, पुसा तुमचे चिखलाचे पाय भरलेले. त्याला इतकं वाईट वाटलं की मी ह्या रत्नकांबळीसाठी किती कष्ट केले, किती पळत पळत गेलो, किती मला त्रास झालाय आणि हे चिखलाने पुसतायत. आणि तिनं ते भाव टिपले टिपले की मग तिनं तिथं खूप ताडण केलं, त्याला संबोधन केलं, उपदेश केला की तुम्हाला रत्नकांबळीने पाय पुसलेले चालत नाही आहे आणि तुमचं संयम रत्न मोडून तुम्ही माझ्याशी मोह करायला निघालाय, हे तर तुम्हाला कसं चालतंय, इथं स्वतः तुम्ही पश्चाताप करा, प्रायश्चित्त घ्या. त्याला पण इतका पश्चाताप झाला की तो पटकन आचार्यांकडे गेला आणि प्रायश्चित्त घेऊन शुद्ध झाला. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे पण की आपण सुद्धा स्वभावाला जाणलं तर आपली सगळी दुर्दशा संपली. पण आम्ही स्वभावाला जाणलं नाही तर आमची प्रत्येक क्षणी काय चालली आहे, दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. मग कधी मोह करतो, कधी राग करतो, कधी द्वेष करतो. मग काय सांगितलं, ह्या मोह राग द्वेषाने मनुष्य तिर्यंच देव आणि नारकी होतो. आणि तेच मी न्यायक आहे, न्यायक आहे असं जर आम्ही स्वतःला जाणलं तर आमचे हे सगळे खोटे औदयिक भाव काय झाले, संपले. म्हणून मी न्यायक आहे असंच मला फक्त अनुभूती करायची आहे आणि ही अनुभूती सोडून आम्ही सगळं करतो. तीनच विचार आहेत, शुभ विचार, अशुभ विचार आणि शुद्ध विचार. शुभ विचाराने पुण्यबंध होतो, अशुभ विचाराने पापबंध होतो. आणि हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणलं तर आम्ही काय होतो, आनंदाला प्राप्त होतो. म्हणून आम्हाला जर आनंदी जगायचं असेल तर आम्हाला काय केलं पाहिजे, आनंदी जगायचं असेल तर आम्हाला सारखं स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली पाहिजे. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाची रुची केली तरच आपण ह्या मोहाच्या तडाख्यातनं सुटतो. मोह कशाला म्हटलं, मोह मोक्षाला हरण करतो तो मोह. मोह म्हणजे मूर्छा, मोह म्हणजे भेडापिसा होणं. मग हे सगळं आम्ही अनादिकालापासून केलंय. कधी मान कशा केला, कधी मायाचार केला, कधी लोभ केला आणि सगळे असे खोटे औदयिक भाव करून आम्ही काय केलंय, संसार वाढवलाय. आणि जर आता आम्ही ह्या संसारातनं सुटायचं असेल तर आम्हाला फक्त एक आमचा त्रिकालीन शुद्ध स्वभाव, कारण परमात्माचा आम्हाला प्रिय आहे आणि तो सोडून आम्हाला बाहेरचं काहीच प्रिय नाही. म्हणून आम्हाला कुणाशी प्रेम करायचं आहे, कुणाशी द्वेष करायचा आहे, हे सगळे आमचे खोटे भाव काय झाले, संपले. म्हणून मला कुणाशी प्रेम पण करायचं नाही आणि कुणाशी मला द्वेष पण करायचं नाही. मला फक्त मी जाणन जाणन रूपाने काय आहे, जाणणारा आहे. आणि असं आपण आपल्या जाणणं जाणणं स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि जाणणं स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपल्यामध्ये इतके पॉवर आहे अनंत गुणांची. माझ्यामध्ये ज्ञान, दर्शन, चारित्र्य, सुख, शक्ती हे अनंत गुण आहेत. हे माझी आतली स्टेट आहे. आणि ही इनर स्टेट जाणली तर बाहेरच्या स्टेटला आपण आपलं स्टेट समजतो का?
नाही.
बाहेरची स्टेट काय आहे? जडाला आपलं समजलं तर जडेश्वर झालं. नंतर विभाव, विकारी भावांना आपलं समजलं तर विभावेश्वर झालं. पण ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती आहे. म्हणून काय सांगितलं, फॉरेनमध्ये एक मनुष्य होता आणि त्यांनी खूप पैसे जमा केले पण कधी दान केलं नाही. आपण केलं का दान? मंदिरात गेल्या 1 रुपया कसं करतो दान? असंच करतो.
अहो, आज केलं सगळ्यांनी दान.
आ
अक्षय तृतीया म्हणून सगळ्यांनी दान केलं.
काय
अक्षय तृतीयामुळे आज सगळ्यांनी दान केलं.
तेच की, पण केलं मंदिरात केलं फक्त. असं साधन मी ब्रह्मचारी ज्यांची जिवंत साधना चांगली होईल आणि त्यांची जिवंत साधना चांगली होईल आपण म्हणून त्यांना दान केलं तर आपल्याही जीवनात साधना सुरू झाली. म्हणजे दान देतो म्हणजे त्यांना देत नाही आपण, उलट आपल्यावर आपण संस्कार करून घेत असतो. मग त्यांनी ते इतके पैसे होते त्याच्याजवळ आणि डॉक्टरांकडे गेला 53व्या वर्षी आणि डॉक्टर म्हणाले आता तू मरणार. आणि मरणार म्हणलं की त्याला इतकं कसं तरी झालं आणि तो सगळी इस्टेट आपली दान करून टाकतो. आणि दान करून टाकल्यानंतर तो पुढं 98 वर्षापर्यंत निरोगी जगला. अंतराय कर्म कमी झालं. म्हणजे आपल्याला वाटतं दान कशाला करायचं, काय सारखं दान करा दान करा सांगतात, असं वाटतं की नाही? आपण म्हणतो की नवीन दुकान बांधू, नवीन काहीतरी अजून करू, नवीन फायदा मिळवू. पण आपल्याला हे जर समजलं तर ते कितीही पैसे आपल्याला मिळाले तरीसुद्धा त्यात आपल्याला आनंद नाही. आणि तेच आम्ही दानाचे शुभभाव केले तर त्या शुभभावात पहिले तर दान म्हणजे आपली पर्याय आपल्याला स्वतःला जाणण्यासाठी दिली, आणि नंतर जी पर्याय विभावात चालली होती तिला साधनेमध्ये लावलं, देवपूजा, गुरुभक्ती, स्वाध्याय, संयम, तप, दान. आणि असं जर आम्ही स्वतःकडं साधनेसाठी हे सुरू केलं तर आपल्याला शांतीच शांती आहे. जर साधना केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून मला मी जाणणार आहे. म्हणून आम्ही ज्ञानाचं ऐश्वर जाणलं तर ज्ञानेश्वर झालं. जडाचं ऐश्वर हे घरदार माझं आहे, मोठं आहे म्हणून त्यात आनंद मानला तर जडेश्वर झालं. आणि विकारी भाव करण्यामध्ये मोठा आहे म्हटलं तर विभावेश्वर झालं. तर मला हे काहीच करायचं नाही, मला फक्त माझ्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणायचं आहे. आणि असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणू लागलो तर अक्षय तृतीया साजरी झाली. अक्षय, क्षय होणारा नाही असा कारण परमात्मा, आणि त्या शाश्वत स्वभावाला जाणलं तर ही अक्षय तृतीया आपली साजरी झाली. आणि कारण परमात्म्याला जाणलं नाही आणि काय केलं फक्त आज काय म्हणालं, आहारदान दिलं. आणि ते काय केलं फक्त त्या दिवशी काय तर गोडधोड करून खाल्लं. कुठलाही सण आला की आपल्याला काय वाटतं, पोळी करू, खीर करू, आणि अशा पद्धतीने आम्ही अक्षय तृतीया साजरी केली तर ती खरी नाही. मग हा विचार म्हणून महाराजजींनी अक्षय तृतीयेला दीक्षा घेतली, माताजींनी घेतली, तसं मी सुद्धा घ्यायला पाहिजे असे आपण भाव केले तर आपण ह्या संकटातनं सुटलो. म्हणून आपल्याला ध्यान करायची सवय लावायची. सकाळी उठलं की ध्यान, दुपारी जेवण झालं की तिथंच 2 मिनटं ध्यान, त्याच्यानंतर संध्याकाळी झोपताना पण ध्यान, आणि परत आपल्याला इतर वेळेस वेळ रिकामा आहे म्हटलं तरी सुद्धा काय करायचं, ध्यान करायचं. असं ध्यान केलं आपण भरपूर तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती. आणि ध्यान केलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून आपले अनेक जन्म शुभाशुभ भावामध्ये गेले. अशुभातनं शुभात जातो, शुभातनं अशुभात जातो, शुभ अशुभ शुभाशुभ प्रवास चाललाय. पण तेच मी न्यायक आहे न्यायक आहे म्हणून आपण स्वतःला जाणलं तर ही आपली सगळी दुर्दशा आत्ताच संपते, वेगळा क्षण नाही. म्हणून कुठलाही सण आला तर जैन दृष्टीने काय आहे, तो साधनेचा सण आहे, स्वतःला जाणा. आणि बाहेरचे लोक काय करतात, कुठलाही सण आला की नवीन कपडे आणायचे, दागिने आणायचे, खायचं प्यायचं, मौज मजा करायचं. मग आपण पण आजच्या दिवसाला काय आणलं का नवीन शर्ट वगैरे आणायचं आता 2. म्हणून मला तसलं काहीच करायचं नाही आहे. मला भरपूर दान करायचं, मला भरपूर आत्मानुभूती घ्यायची आहे. आणि ही साधना केली तर आपलं जीवन सफल आहे.